नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव येथे हिंदकेसरी मैदान संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन या मैदानात दाखल झाला होता. मित्रांनो, लखन आणि महाराज हा मित्रांनो पायरा होईल अशी खूप चर्चा चालू होती चार पाच दिवसाआधी की हाच पायरा हाच पायरा आहे. परंतु मित्रांनो, शंकरपटमधल्या लक्षासोबत आज अं, लखनचा पायरा झाला होता. तो सुद्धा मित्रांनो शंकरपटमध्ये टॉपमध्ये पळतो आणि लखन तर मित्रांनो माहितीच आहे आपला, घाटावरती असेल, बिंजोडला असेल किंवा शंकरपटमध्ये टॉपमध्येच पळतोय. गट क्रमांक सत्तावीसमध्ये मित्रांनो ही गाडी पाडली. खुला असा गटपास केला आहे लखनने आणि लक्षाने. गाडी आता सेमीपात्र झाली आहे. तसंच मित्रांनो bakasur अजून पळायचा बाकी आहे. bakasur चा मित्रांनो अद्याप गट गट कोणालाच समजला नाही आणि मित्रांनो अं, मी सुद्धा खूप प्रयत्न केला गट जाणून घ्यायचा, परंतु अपडेट नाही आहे. अं, तर मित्रांनो मला तर वाटतं गट क्रमांक चाळीसच्या आधीच bakasur आपला पलताना दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.